कडा शहरातील श्रीराम माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात बारावीच्या परीक्षा सुरळीतपणे सुरू. आष्टी तालुक्यातील कडा येथील श्रीराम माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात कॉफीमुक्त वातावरणात बारावीच्या परीक्षा सुरळीतपणे सुरू असून या ठिकाणी कॉफीमुक्त अभियानाचा एक भाग म्हणून आम्ही आज या सेंटरला भेट दिली असून या ठिकाणी विद्यार्थ्यांची संख्या खूप चांगली असून कॉफीमुक्त वातावरणात बारावीची परीक्षा सुरू आहे. पोलीस बंदोबस्त चांगला आहे, तसेच बैठे प पथक देखील आहेत. त्याचबरोबर शिक्षक, प्राध्यापक व प्राचार्यांचे देखील चांगल्या प्रकारे सहकार्य असल्याने या विद्यालयात कॉफीमुक्त परीक्षा सुरू असल्याची माहिती तहसीलदार वैशाली पाटील यांनी Zunj मराठीशी बोलताना दिली आहे. नेमकं काय म्हणाल्या तहसीलदार, पहा सविस्तर. Zunj मराठीसाठी अमोल घोडकेसह संदीप जाधव, कडा, आष्टी. मॅडम, काय सांगणार, आज आपण या ठिकाणी भेट दिलेली आहे?
आष्टी तालुक्यात किंबहुना पूर्ण महाराष्ट्रावरच बारावीच्या परीक्षा चालू आहेत. त्या अनुषंगानं कॉपीमुक्त अभियान याचा एक पार्ट म्हणून आम्ही आज कडा येथील श्रीराम महाविद्यालय इथं आलेलो आहोत. एकूण विद्यार्थ्यांची संख्या खूप चांगली आहे. ॲबसेंट विद्यार्थी अजिबातच नाही आहे आणि परीक्षा एकूण का कॉपीमुक्त वातावरणात अत्यंत चांगल्या पद्धतीनं सुरळीत चालू आहे. पोलिसांचा बंदोबस्त चांगला आहे. बैठे पथकही इथं आहेत. शिक्षक, प्राचार्य आणि बाकीचे इतर सहशिक्षक या सगळ्यांचंच चांगलं सहकार्य आहे. परीक्षा चांगल्या पद्धतीनं चालू आहे.